नमस्कार लाडकी बहिणींनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. समजा एक घरात दोन बहिणी आहेत, वडिलांचं उत्पन्न कमी आहे, संसार चालवणं कठीण जात आहे. अशा वेळी सरकार काय म्हणते, आम्ही तुमच्या बहिणीला थेट आर्थिक मदत देणार आहोत. गोष्ट आहे महाराष्ट्र सरकारच्या नव्या योजनेची, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज आपण बघणार आहोत की ही योजना नक्की काय आहे, कोणाला मिळणार आहे आणि त्याचा फायदा किती मोठा असणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र शासनाने 2025 ते 2026 मध्ये या योजनेसाठी तब्बल 3960 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. उद्दिष्ट अगदी स्पष्ट आहे, अनुसूचित जाती आणि नवबुद्ध प्रवर्गातील महिलांना आर्थिक बळकटी देणं. तर मित्रांनो, निधी वितरण काय असणार आहे तर बघूया. फक्त ऑगस्ट 2025 महिन्यातील हप्त्यासाठीच 344.30 कोटी रुपये वितरित झाले आहेत. तर याच्यात कोण पात्र आहे हे पण बघून घेऊया. लाभ फक्त अनुसूचित जाती आणि नवबुद्ध प्रवर्गातील पात्र महिलांना लाभ मिळणार आहे. ज्या महिलांना आधीच निराधार अनुदान किंवा निवृत्ती वेतनासारख्या योजना लागू आहेत त्यांना डुप्लिकेट स्वरूपात हा लाभ देखील मिळणार नाहीत. तर मित्रांनो, महत्त्व आणि उद्देश काय आहे हे पण जाणून घेऊया थोडक्यात. महिलांच्या खात्यात थेट पैसा, आत्मनिर्भरता होणार. सामाजिक न्याय व महिला सक्षमीकरणाचा मोठा टप्पा. शासनाकडून काटेकोर देखरेख, निधी योग्य वापर होईल याची खात्री पण असणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही केवळ एक योजना नाही, तर हजारो महिलांच्या आयुष्यात बदल घडवणारा निर्णय आहे. जर तुम्ही पात्र असाल तर लगेच माहिती मिळवा आणि हा व्हिडिओ लाईक करून इतरांपर्यंत पोहोचवा आणि अशाच महत्त्वाच्या सरकारी योजनांच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.